कुठे आहे? काय करू राहिली? हा, जेवण झालं का? मजा आली काल? हा, मग काय झालं त्याला? असंच राहू आपलं. हम्म. बोल ना. काय रे जरा?
चांगली मजा चालू आहे. हा.
थांब, मी लावतो 10-15 मिनिटं.
अरे बोल ना.
आता पाहुण्याचा होता.
पाहुण्याचा होता?
हा.
मी म्हणलं का बाया सांग बोलू आता.
नाही नाही, बाया कुठं आपल्या लक्ष्मात बस भाऊ.
नको, बसायला मोड नाही.
हो. काहीच नाही.
काय लय लय उदासलो मी आता.
काय झालं?
काय आता लय अवघड झालं, काय सांगा तुला आता. तुला काय चालू आहे?
काय बरं आहे भाऊ.
हो बरं आहे भाऊ, बायको पोरं सोरं माझे तू आहे.
हम्म. हा.
अरे महेश बायको जाऊन बसले 6 महिने, म्हणून तुला सांगू राहिलो येऊन जाय येऊन जाय.
काऊन नाही ना?
तर काय तिथं ते शिजर व्हायले म्हणे, अजून 2-3 महिने येत नाही.
झाले आता 6-7 महिने झाले ना तुला पोरगं, 6-7 महिने झाले ना.
अरे तिच्या जीवावर येतं नाही, घरी काम करावं लागत ना.
इकडं कोण करून?
मीच आता 6 महिने बसून परेशान आहे, हातानं चालू आहे सारे काम काय.
हो का?
पर एक काम कर ना मग, मला द्या ना एखादी बाई पाहून करायला.
कधी बाई?
हा.
मी का बाया देतो का माणसाला कोण?
अरे पाय तुला लय ओळखी.
ओळखी तर मग असं मी का दलाल धंदे करतो का?
अरे मित्रासाठी दलालाच काही नाही तिथं.
असं म्हण मग तू म्हणतो बाया पाहून दे मला करायसाठी.
पण मग असं काळजीपोटी कर ना काम.
काय करायचं तुला बाया लागते का?
हा, पण मग चांगले दे जरा, लय वयस्कर नको देऊ, देशी नाही 60-65ची आवली बरोबर.
पाहावं लागेल मग आता.
असे 35-40चे असले तर चालेल ना आपलं. पोरी सोरी बी नको, त्यांना काम जमायचं नाही.
एक आहे मा एक आहे मा नजरात मग.
आहे?
आहे, विचार लागला आता तिला.
कधी चाल ना मग आपण दोघं जाऊ.
मी नेत नाही तिकडं.
का हो?
तूच जाय, मी जास्त नाही तिकडे, मी हिंडत नाही कुठं. मला काम आहे थोडं, मला जायचं आहे अर्जंट.
अरे तो ओळख आहे मग मारीन मला.
तुला ॲड्रेस देतो ना मी, तिचा नंबर देतो तुला, ॲड्रेस देतो ना तिचा.
नको, तू चाल ना घरा लोक तर चाल.
हा.
घरा लोक.
नाही, तू जाय ना, मी तुला दाखवून देतो ना घर, तिचा ॲड्रेस देतो मी तुला. फोन लावू तिला?
कुठं आहे घर? नाही नाही, कुठं आहे घर?
घर तिकडे मागच्या गल्लीत आहे तिचं.
पण मग पैसे गिसे घेते का?
मागच्या. हा.
पैसे घेते?
मग फुकट, तू फुकटे आहे, फुकट बाया कोणते आहे कामाला?
काय?
फुकट काय करीत नाही कोणी आजकाल.
पैसे घेते?
हा, मग फुकट कोण देणार तुला?
किती?
हा.
किती द्यावं लागेल?
तिला विचारून घे.
अरे तू बी ना असं आहे ना, सोबत आला असत बरं झालं, तुला ओळखे ना काम नाही.
अरे मी नाही रे बाबा, मी नेत असं तिकडे. तुला ॲड्रेस देतो मी.
हम्म.
मागच्या गल्लीत राहते पाहिजे.
पण चांगले का बाया कले वय?
नाही, बरी आहे.
बरे ना?
हो, हिसाबाची.
मला काय 2-4 महिन्यासाठीच करायला लागत होती.
ठीक आहे, चालेल. तिचा नंबर देऊ तुला काय?
हा.
ॲड्रेस देऊन टाकू.
नाही, मला सांग ना कोणत्या गल्लीत आहे.
पाठी मागच्या गल्लीत जाय, त्या सतीशच्या घराजवळ राहत पाहिजे.
हा. हा का?
हा, ते सतीश माहिती तुला?
बरं चालेल, मी भेटल्यावर फोन करतो मग.
चालेल, ठीक.
हा.
हा.
येऊ का?
हा, जा मग.
उभी नुसतं हिंडत राहते इकडे तिकडे, मला फोनवर बोलून दिलं नाही जरा. हॅलो. हा बोल. अरे तेव्हा जाना आलता. काय रिकामच काम राहते त्याची, काय काय चांगली काम राहते त्याची. हो, बोल ना तू.
किती घाण झाली, वारा सुटलं ना आता, वाऱ्यामुळे नुसती घाण घाण उडत.
अहो, कुठे गेली?
कोण?
ते बकुळाबाई नाही का?
तुम्ही कोण आहे?
माणूस आहे कोणी म्हणजे?
अहो माणूस आहे, मला दिसू राहिलं, पण काय काम आहे तिच्याकडं?
आम्हाला ते कोणाला पाठवलं.
कोणता कोणाला?
ते म्हणे इथं जा म्हणे, तुम्हाला बाया लागत असली भेटन म्हणे.
म्हणजे?
म्हणजे मला आहे ना बाई लागते करायला 2-4 महिन्यासाठी.
हो, काय बोलवलं म्हणजे बाई लागत करा म्हणजे काय?
अहो फक्त 2-3 महिन्यासाठी लागते. पहा ना घरात आहे काय ती.
अहो मीच आहे बकुळा.
तुम्हीच आहे?
हा. काय असं काय बाई पाहिलं नाही काय कधी?
यार वाटत वाटत नाही पण तुम्ही.
म्हणजे?
तो तर म्हणे थोडं वयानं जास्त हे म्हणे, तू लय कमी वाटू राहिले.
मग तुम्हाला बाई लागते का पोरग लागते का म्हातारी लागते?
बाईच लागते मला करायला. प्रॉब्लेम असा आहे का बायको जा डिलिव्हरी ती सिजर व्हायली.
हा मग?
मग त्याच्यामुळे मला आहे ना बाई लागत 2-4 महिन्यासाठी करायला.
2-4 महिने?
हा, रात्रंदिवस.
रात्रंदिवस?
हा, म्हणजे आपल्या जे थांबाचं घरी यायचंच नाही.
म्हणजे कोणाच्या घरी थांबायचं?
माझ्या घरी.
अशी कुठे बाहेर राहते का?
आणि मग
तसं ना टेम्परवारी भेट नाही कधी.
मग पैसे घ्या आणि काय लागलं तुम्हाला 500 काय असेल तुमचं.
नाही, माझी एक मैत्रीण होती बरं का, पण ती बी नाही आता नेमकी.
मैत्री नका देऊ, तुमच्या सारख्या लागत पोरी सोरी नाही त्या काय दम धरतील का?
मग? अहो ते तेच काम करते, मी नाही करत असं काही.
आणि मला चुकीचा ॲड्रेस दिला काय त्यांना मग?
चुकीचं नाही, नाव तुम्हाला सांगितलं ना बकुळा. मी तर कुणाला चांगलं ओळखीते, तो आहे ना माणसाला पक्षी तो.
हा. हा.
हा, तुमच्याकडून काही पैसे तर नाही घेतले ना?
नाही नाही, त्यांना माझी अडचण दूर करायसाठी सांगितलं.
अच्छा, नाही नाही, मग मी आहे बघ, माना बकुळाच आहे, पण मी असं काही करीत नाही.
हा.
माझी मैत्रीण होती पण ती नाही.
बरं ऐका ना तुम्ही.
हो, हात कुठं धरून राहिले?
तुम्ही करीत नाही ना, माझ्यासाठी करा ना मग.
काय?
2-3 महिने सहकार्य करा मला.
येडे झाले का तुम्ही? मी माझ्या घर त्यांनी बोटान दाखवून दिलं, तुम्ही लगेच चालले.
बरं एक लागलं ना तुम्ही ना 3,000 रुपये महिना घ्या.
कायचा ते काही जेवण आहे काय 3000 रुपये महिना? मेस लावली तर?
मग मग किती किती घ्यायचा?
हा, पैशाचा विषयच नाही, मी ते धंदे करतच नाही. तिकडे लांब उभं राहायचं.
अहो ऐका तुम्ही, तुम्ही लय ते एवढं मोठं चांगले आहे, नवतरणे आहे चांगले आहे.
मग?
मला ह्याच वयाची बाई लागत होती करायला.
माल लय मोठा आहे घरी, माल लय मोठा राडा आहे.
तुमचा राड आहे ना, तर मग तिकडेच पाहा ना, इकडे कुठं आले तुम्ही?
तुम्ही ऐका, चला घ्या बॅग घ्या, लगेच आजपासून चला लगेच.
हं.
आजच्या रात्रीपासून उद्घाटन करू आपण कामाचं.
काय उद्घाटन?
अहो करायला बाई लागत मला, तुम्हाला किती वेळा सांगू आता.
अहो, सगळ्याला करायलाच बाई लागते, पण तुम्हाला काय करायचंय?
अहो ऐका ना तुम्ही मला ऐका, मला आहे ना बायच भेटून नाही राहिली.
हो, हात बीत नका लावू मला, सांगा तिकडं.
मी 6 महिन्यापासून ना हाताना करू करू लय थकलो बा आता.
हाताने करून म्हणजे?
अहो सारा हातानच करावं लागत मला सकाळपासून तर संध्याकाळ,
सारं म्हणजे?
दिवसभर बिन रात्रभर बिन. आता काय जे माणसाच काय काम राहते, हे बघ, पोटला का आंघोळ करायची, मीच कपडे धुवायचे, मीच स्वयंपाक करायचा, फारच्या मॅच पुसायच्या, हा धुणं मॅच धुवायचं, आणि मग आथरुण टाकायचं, मीच काढायचं, आणि गायला चारा पाणी मीच करत थकून गेलो हातानं करू करू.
मला हं, हं. अच्छा. हा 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 हा. म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी बाई लागते का?
मग तुम्ही काय समजत होते?
अहो, मला काय वाटलं, म्हणजे असं नाही का टेम्पररी जाते लोक.
टेम्पोररी म्हणजे ते लोक भेटायला जाते ते.
हा हा.
हे आणि म्हणलं काय लॉजवर न्यायचं काय तुम्हाला?
मग आज सांगा ना मला घर कामासाठी बाई पाहिजे.
तुम्हाला मी बॅग घेऊन का बोललो का तुम्हाला जायला यायला परवडणार नाही, माझ्या इथं राहा, खाऊन पिऊन राहा, तुमच्यासाठी मी एक स्पेशल रूम देतो.
अच्छा. हा का? मग मग येईन.
हा तुम्हाला किराणा गिराणा तुमचं तुमचं ना अजून एक बाई जोडीदार आहे ना तुम्हाला म्हातारी, पण तिला काम नाही होत, फक्त राखण म्हणून राहील तुम्हाला ती.
चालेल मग. चालेल, येईन मी मग, माझं काम आवरलं की येते मी.
मग किती काय घ्यायचं ठरवून घ्या ना तुम्ही.
मी घेईन 6,000 रुपये महिना.
अहो 6 लय होतं ना,
मग आता दोन टायमा स्वयंपाक आहे, कपडे धुणं सगळंच आहे ना तुमचं.
मी करू लागेल ना तुम्हाला, आपण दोघं करू ना
काय?
काम.
आता तुम्ही म्हणता पहिले एक बाई पण आहे तुमच्या घरात.
बरं रात्री सारं काम करसा ना मग झोपल्यावर बिन मी आथरुणावर झोपल्यावर मग दाबून द्यायचे, तेल लावून चोळून द्यायचं.
रात्रीचं काय? काय? काय दाबून दे? हो, तुम्ही नेमकं बाई काय लागत तुम्हाला?
अहो हातपाय मग दुखत आहे, हातपाय दाबून द्यायचे, हा, आणि डोकं दुखत उष्णता आहे तर मग तेल लावून चोळून द्यायचं.
ते लावून. अच्छा, मग असं सांगा ना.
मग त्याचे 2000 एक्स्ट्रा देईन ना तुम्हाला.
म्हणजे 7-8 हजार रुपये महिना द्याल.
हा बरं चला लग बॅग घ्या, चला
चल येते. मी येते, तुम्ही चला पुढं.
नक्की या बरं का.
हा हा.
चाल बरं झालं बाई भेटल्या.
काय लोक आहे बाई, मी तर वेगळंच समजत होते. मला वाटलं याला कायला बाई लागत. मी सांगितलं त्याला माझी मैत्रिणी, मी नाही करत असं. पण जात घर काम आहे ना, 7-8 हजार रुपये येते ना, असं बी घरी काय काम करते तरी मी जाते ना.